आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यात विकासाच्या मुद्द्यावर कोणताही उहापोह झाला नाही, त्यामुळे माझे 1000 रुपये वाचले असा उपराधिक टोला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना हाणला. उद्धव ठाकरे यांचा गुरुवारी दसरा मेळावा झाला, त्यात त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर बोचरी टीका केली होती. मी मुख्यमंत्री असताना कोरोना महामारी आली होती, त्यावेळी केलेल्या कामामुळं मी देशातील एक नंबरचा मुख्यमंत्री ठरलो होतो. आताही मुख्यमंत्र्यांच्या कामांची यादी जाहीर झाली आहे, त्यात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे पहिल्या क्रमांकावर असून फडणवीस हे 10व्या क्रमांकावर फेकले गेलेत असं ते म्हणाले. देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांच्या या टीकेचा समाचार घेतला. मी उद्धव ठाकरे यांचा आभार मानेन, त्यांनी माझे 1000 रुपये वाचवले. मी आवाहन केलं होतं की उद्धव ठाकरेंच्या भाषेत एक तरी विकासाचा मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. मी त्यांचं काही भाषण ऐकलं नाही, पण त्यांच्या भाषणानंतर मी त्यांचं भाषण ऐकलेल्या काही पत्रकारांना विचारलंय की माझ्या 1000 रुपयांना काही फटका आहे का? उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोललेत का? पण उद्धव ठाकरेंनी आपल्या संपूर्ण भाषणात विकासाच्या मुद्द्यावर कोणताही भाष्य केलेलं नाही, ते बोलूही शकत नाहीत.
काल खरं तर मुंबईमध्ये दोन दसरा मेळावे झाले. खरं तर शिवाजी पार्कच्या मेळाव्यातून उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा तुमच्यावरती टीका केली आहे. काय सांगाल?
पण मी उद्धव ठाकरे यांचे आभार मानेन की उद्धव ठाकरेजींनी माझे 1000 रुपये वाचवले, कारण मी आव्हान केलं होतं की उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये विकासाच्या संदर्भातला एक मुद्दा दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काल मी तर काही त्यांचं भाषण ऐकलं नाही, पण मी फक्त भाषण संपल्याबरोबर जे भाषण ऐकणारे आहेत त्यांना विचारलं, 2-3 पत्रकारांना विचारलं, बाबा मला 1000 रुपयाचं त्या ठिकाणी आता फटका आहे का? उद्धव ठाकरे काहीतरी विकासावर बोलले का? अख्ख्या भाषणामध्ये विकासावर ते एक मुद्दाही बोलले नाहीत, ते बोलूच शकत नाहीत, त्यामुळे ते अदवा तदवा बोलतात. खरं म्हणजे त्यांचं बोलणं हे स्वगत असतं, कारण पुढे माणसंही नव्हती. यावेळेस तर अशी परिस्थिती होती की पुढे माणसंही नव्हती, त्यामुळे त्यांचं स्वगत होतं. पण तरी देखील त्यांचे आभार मानतो की त्यांनी नेहमीच्या पद्धतीने लोकांच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात, लोककल्याण कसं करणार, राज्याला पुढे कसं नेणार, बीएमसीला पुढे कसं नेणार, याबद्दल अवाक्षरही न काढता मी जे बोललो ते सत्य करून दाखवलं आणि माझे 1000 रुपये वाचवले, त्याबद्दल आभार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.